यानंतर थेट जाणार आहोत, उपमुख्यमंत्री अजित पवार आता पत्रकार परिषद घेत आहेत. थेट या पत्रकार परिषदेत जाऊया.
जिल्हा रुग्णालयात कोविड एकोणीस चाचणी सेंटर सुरू करण्याच्याबद्दल मी आत्ताच सार्वजनिक आरोग्य सचिवांना सूचना केली की सोमवारपर्यंत मंगळवारपर्यंत हे जे कोविड एकोणीस चाचणी सेंटर सुरू करण्याच्याबद्दलची कारवाई त्या ठिकाणी करा म्हणून, आणि ते पण काम सुरू होईल. कारण आत्ता आपल्याकडे कराडला आहे, परंतु कराड हा ट्रस्टचं हॉस्पिटल आहे, त्याच्यामुळं जिल्हाधिकारी, पालकमंत्री आणि ह्या बाकीच्या सगळ्या खासदारांचं म्हणणं असं होतं की एक साताऱ्यासारखा मोठा जिल्हा म्हणून तिथंच एक चाचणी सेंटर सुरू झालं तर बरं होईल, आणि तशा प्रकारे सुरू करण्याचा निर्णय पण आम्ही घेतला. त्याचबरोबर काही सार्वजनिक प्रश्नाच्या बद्दल विशेषतः वाई, खंडाळा, महाबळेश्वर आणि कराडला एस टी डेपो बांधकामाच्या बद्दलची चर्चा झाली. तिथं असं निष्पन्नास आलं की M S R T C, ज्याला आपण महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणतो, हे करोनाच्यामुळं तुम्ही ऐकलं असेल, तुमच्या कानावर आलं असेल की तिथं सध्या एस ट्या सुरू न केल्यामुळं तिथं त्यांचा पगार करणं देखील अडचणीचं होतं आहे. परंतु आमचे मंत्री महोदय अनिल परब काही ना काही मार्ग काढण्याचा प्रयत्न करतायत. म्हणून ही सगळी कामं करायची असतील तर ह्याला निधी द्यावा लागणार आहे. निधीची थोडीशी कमतरता आहे, परंतु हळूहळू परिस्थिती पूर्ववत येईल. मध्ये जसं अजिबातच वाहनं इकडची तिकडं जायला बंदी होती, आता मात्र ट्रक सुरू झालेले आहेत, काही प्रमाणात रेल्वे सुरू झालेले आहेत. रेल्वे वॅगन म्हणजे माल वाहतूक करणाऱ्या रेल्वेची यंत्रणा ती सुरू झालेली आहे, विमानं काही प्रमाणात सुरू झालेली आहे आणि हळूहळू केंद्र सरकार पण त्याच्यामध्ये बऱ्याच अटी शिथिल करण्याचा प्रयत्न करत आहे. परवाच आम्ही कॅबिनेटला मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी त्यांनी सगळ्या मंत्र्यांचं ऐकलं आणि त्याच्यातनं हेअर कटिंग सलून पण सुरू करावीत, इतर बाबतीमध्ये देखील ज्यांची रोजंदारीवरची पोटं आहेत, काम केल्यावर संध्याकाळी चूल पेटते, आज शंभर दिवस जवळपास झालेले आहेत. आपल्यालाही माहिती आहे की सगळं दुकानं बंद. पहिले काही काळामध्ये आपण धान्य दिलं, मोफत धान्य दिलं, दोन रुपये किलो तीन रुपये किलोनी धान्य दिलं, अजूनही धान्य देण्याची आपली तयारी आहे. काही ठिकाणी आपण रॉकेल दिलं, मध्ये निसर्ग चक्रीवादळामध्ये तेही काम आपण तिथं केलं. काही झालं तरी ह्या संकटातून महाराष्ट्राला बाहेर काढायचं आणि काढत असताना कुठंही अन्न मिळालं नाही म्हणून काहीतरी वेगळं अघटित घडतंय अशी वेळ ही राज्यावर येऊन द्यायची नाही, अशा प्रकारची खबरदारी राज्य सरकार घेत आहे. आता ही घेत असताना आपला छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय इमारत बांधकाम हा तर बरेच वर्ष पडलाय काम तसंच बाजूला, त्याही संदर्भामध्ये आज सूचना देण्यात आल्यात. पालकमंत्री पण म्हणाले मी वरचेवर मीटिंग घेतो, समजा राज्य सरकारच्या स्तरावरनं काही कमतरता असेल तर मी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत की आम्ही ते सगळं काम तुमचं तिथलं करून देऊ. त्याच्यामध्ये पी डब्ल्यू डी विभाग, त्याचबरोबर पुरातत्व विभाग ह्या दोघांशी संबंधित जास्त करून काम आहे. पुरातत्व विभागाचे पण अधिकारी आले होते, पण आता पालकमंत्री आणि आमचे कलेक्टर पण एकदा पाहणी तिथली करतील आणि ह्यामध्ये ते काम पुढं मार्गी कसं तातडीनं लागेल हा प्रयत्न आम्ही करतोय. यशवंतराव चव्हाण बहुउद्देशीय सभागृहाच्या कर करता पण आठ नऊ कोटी रुपयाची गरज आहे, बजेटमध्ये तरतूद केलेली आहे, त्याचाही प्लॅन चांगला करायला सांगितलं आहे. आज एक प्लॅन दाखवला पण मला काही तो समाधानकारक वाटला नाही, म्हणून अजून दोन आर्किटेक्टकडनं ते वेगवेगळे प्लॅन घ्यायचे आणि त्याच्यात जो चांगला असेल तीनमध्ये तो करायचा निर्णय आम्ही आज ब आजच्या बैठकीमध्ये घेतलेला आहे. मर्डे येथील मर्डेकर स्मारक हे तर पंधरा वीस वर्ष पडलं आहे, तेही कलेक्टरांना सांगितलं की कलेक्टर हे मी पालकमंत्री नव्याण्णव ते दोन हजार चार त्या काळामध्ये काम चालू केलं पण पूर्णत्वाला गेलं नाही, म्हणून हेही स्मारक पूर्ण करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, मला एका गोष्टीची खंत आहे की बारामतीचं शासकीय महाविद्यालय हे ज्या कॅबिनेटला मंजूर झालं त्याच्या आधी दोन कॅबिनेटला किंवा दोन महिन्यापूर्वी सातारचं आपण वैद्यकीय महाविद्यालय शासकीय मंजूर केलं, परंतु तेव्हापासून आजपर्यंत जागेचा प्रश्न सुटला नाही. मध्ये पाच वर्ष गेली, ह्या मधल्या वर्षात बारामतीचं काम जवळपास पूर्णत्वाला जाऊन कॉलेजचं पहिलं वर्ष सुरू झालं. हे काही आणि माझ्या सातारचं राहिलं हे काही बरोबर नाही, आणि म्हणून मी त्याच्यामध्ये मला आज पालकमंत्र्यांना आम्हाला कलेक्टरांनी पहिला प्रस्ताव, दुसरा प्रस्ताव, तिसरा प्रस्ताव असे तीन प्रस्ताव दाखवले. माझं जयंत पाटील साहेबांशी बोलणं झालं. जयंत पाटलांनी सोमवारी वेळ दिलेला आहे यांना. आपण कृष्णा खोरे महामंडळाचीच जागा घेतोय, कशी जागा घ्यायची, काय घ्यायची, तीन प्रस्तावामध्ये जवळपास आम्ही सगळेजण एका प्रस्तावापर्यंत आलेलो आहे. जवळपास एकोणसत्तर एकर जागा ही तिथली घेऊन त्याच्यात एक चांगलं कॉलेज बसवायचं, कारण बारामतीची जागा तर पंचवीस तीस एकरच आहे, त्याच्यापेक्षा जास्त जागा मिळते. प्लॅनिंग अतिशय चांगल्या प्रकारचं करायचं अशा प्रकारे आम्ही ठरवलं आहे. जयंतरावांनी एकदा ती जागा, एक आहे जलसंपदाने ती जागा घेत असताना आम्हाला आमच्या ज्या काही इमारती जात आहेत त्या पुन्हा बांधून द्याव्यात म्हणून पन्नास एक कोटी रुपयाचे त्यांचं प्रपोजल आहे. ते आम्ही मंत्रालयामध्ये बसून जलसंपदा, वित्त विभाग असं सगळं मिळून तो मार्ग काढू. पण आता ह्याचं काम सुरू करायचं आहे आणि त्याचा प्लॅन एस्टिमेट पण लवकर अतिशय उद्याची पन्नास वर्ष पूर्ण डोळ्यासमोर ठेवून करायची असं आम्ही ठरवलेलं आहे. आणि सोमवारी एकदा जयंत पाटलांनी ते जागेच्याबद्दलचं बघितलं. आज मी खासदारांनाही दाखवलं, आमदारांनाही दाखवलं, पालकमंत्र्यांनाही दाखवलं आणि त्याच्यामध्ये म्हणजे मोठं बेड तिथं उपलब्ध होतील अशा प्रकारचं पण आम्ही त्याच्यात प्रयत्न करतोय. जास्तीत जास्त कॉट्स कशा उपलब्ध होतील. कोरेगाव रोड हायवे ते इरिगेशन कॅनॉल्स ह्याचा सर्वे वगैरे त्या सगळ्या गोष्टी झाल्या. नवीन शासकीय विश्रामगृह त्याचा प्लॅन सगळा मंजूर झाला, त्याला सुरुवात करण्याच्याबद्दलच्या सूचना दिलेल्या आहेत. नवीन जिल्हा नियोजन समितीचा हॉल एक पालकमंत्र्यांना जिल्हाधिकाऱ्यांना करून हवा आहे, त्यांनी जागा सिलेक्शन केलेलं आहे. आम्ही म्हणलं प्लॅन आम्हाला दाखवा पुढच्या वेळेस आणि आपण त्यालाही मदत करू. जिल्हा शासकीय कार्यालयीन इमारत स्वच्छता. पत्रकार मित्रांनो, यंदाच्या अर्थसंकल्प सादर करत असताना मला एक गोष्ट लक्षात आली. गेले तीस वर्ष मी आमदार म्हणून महाराष्ट्रामध्ये काम करतोय, वेगवेगळ्या पदावर मी काम केलंय. त्यावेळेस शासकीय इमारती ज्या असतात, आम्ही इमारती बांधतो, सगळ्या काही गोष्टी करतो, परंतु नंतर मेंटेनन्सचा प्रश्न हा काही सोडवला जात नाही आणि मग अडचणी येतात. म्हणून आमदार निधी तीन कोटी करत असताना त्याच्यातली दहा टक्के रक्कम ही त्यांच्या त्यांच्या विधानसभा मतदारसंघातील शासकीय कार्यालयाच्या इमारतीच्या रंगरंगोटी करता, मेंटेनन्स करता, स्वच्छतेच्या करता द्यायचा. आता दरवर्षी तीस लाख रुपये मिळाले म्हणजे पाच वर्षात दीड कोटी. पत्रकार मित्रांनो, दीड कोटी रक्कम कमी नाही आणि दीड कोटीमध्ये निश्चितपणे ह्याच्यातून ही कार्यालय चांगली राहू शकतील आणि जे लोक आमचे नागरिक येतात, अधिकारी लोकप्रतिनिधी बसतात, त्यावेळेस त्यांनाही कुठली अडचणी राहणार नाही. म्हणून हा एक निर्णय आम्ही महत्त्वाचा घेतलेला आहे. त्याची पण आठवण मी पालकमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांना करून दिली. त्याचबरोबर महाबळेश्वर आणि साताऱ्यामध्ये अनेक व्ही व्ही I P लोकांचं जाणं येणं असतं. चांगलं हेलिपॅड पाहिजे, प्रत्येक वेळेस नवीन हेलिपॅड करायचं आणि त्याचा खर्च करायचा, त्याच्याऐवजी पक्कच सिमेंट कॉन्क्रीटमध्ये बांधलेलं हेलिकॉप्टर हेलिपॅड असलं की सोपं जातं. त्याही सूचना जिल्हाधिकाऱ्यांना दिल्यात. आणि काही काही ठिकाणी बायपासच्याबद्दल शशिकांत शिंदे यांनी लोकप्रतिनिधी यांना त्यांनी मागणी केली, त्याचाही <clears throat> plan estimate करायला सांगितलेलं आहे. ते काम आपल्या रस्ते विकास महामंडळाकडे मोपलवारला पण सूचना केलेल्या आहेत किंवा त्याबद्दल तुम्ही पण कुठला बायपास योग्य ठरेल ते सांगा. तसंच आपण पाण्याच्याबद्दल आम्ही आढावा घेतला. गेल्या वर्षी आजच्या तारखेला आपल्या कोयना, धोम धोम बलकवडी, कण्हेर, उरमोडी, तारळी ह्या सगळ्या धरणांची परिस्थिती ही आजच्या तारखेला अठ्ठावीस टक्के पाणी होतं, पाणी साठा आज तो छत्तीस टक्के आहे. गेल्या वर्षीपेक्षा समाधानकारक परिस्थिती आहे. आणि हवामान खात्याने सांगितलेलं पण आहे की यंदा पाऊसकाळ चांगला होईल आणि सुरुवात पण काही काही ठिकाणी झाली. कुठं खरीपाच्या पेरण्या वगैरे झाल्या तिथं पण काही काही ठिकाणी बियाणं वगैरेच्या अडचणी आल्या. त्याही संदर्भामध्ये जिथं शेतकऱ्यांचं बियाणं उगवलं गेलं नाही त्या कंपन्यांच्यावर, बी उत्पादक कंपन्यांच्यावर पण कारवाई करण्याच्याबद्दल राज्य सरकारच्या स्तरावर निर्णय घेतला गेला आहे. आणि जिल्हाधिकाऱ्यांना पण सांगितलं की बाबा त्याच्या पुढच्या लगेच फेरपेरणीला त्यांना बियाणं उपलब्ध झालं पाहिजे आणि त्यांचं जे नुकसान झालं ते नुकसान भरपाई भरपाई बियाणं कंपन्यांनी दिली पाहिजे. ह्याही गोष्टीची आम्ही आढावा घेत असताना चर्चा केलेली आहे. त्याचबरोबर इतर पण काही वेगवेगळ्या प्रकारचे निवेदन आलेली आहेत. एकंदरीतच ह्या सगळ्या बाबी करत असताना वेगवेगळे सर्किट हाऊस त्याच्यातलं वाईचं पण आहे. एक फॉरेस्टचा प्रश्न पुढं आला की बाबा काही ठिकाणी रस्ते पूर्वी फॉरेस्टमधनं जात होते, परंतु आता तिथं नवीन रस्ते करण्याच्या करता अडचणी येत आहेत. तर पूर्वी जसं डी एफ ओला अधिकार होते त्या प्रकारे अधिकार द्यावेत. नवीन रस्ते नाही, पूर्वीचेच रस्ते बरेच वर्ष त्याचं झालेलं असल्यामुळं नादुरुस्त झालेले ते तेवढ्याच रुंदीचे दुरुस्त करायचे अशा प्रकारे.
त्यामुळे शरद पवार पत्रकार परिषदेत माहिती देतात बैठकीत काय काय निर्णय झाले त्याची. या बैठकी या पत्रकार परिषदेकडे आपलं लक्ष असणार. एक छोटासा ब्रेक घेऊया, लगेचच परत येतोय.